हॅलो, तर आज आपण बनवूया सँडविच. तुम्हाला सँडविच आवडतं? मला पण खूप आवडतं. चला तर आपण बनवूया.
माणसाचा जन्म हा खाण्यासाठी झालेला आहे, त्याच्यामुळं खाऊन पिऊन टम्म राहायचं. प्रत्येकजण जर का भागाभागी आणि धावपळ करत असेल ना, तर तो करतो फक्त खाण्यापिण्यासाठी, म्हणजे पोटासाठी करतो, हो की नाही? तर मी आज बनवलं होतं मस्तपैकी सँडविच. आणि काही नाही हो, जास्त काय त्याच्यासाठी आपल्याला साहित्यही लागत नाही. आपल्याकडे जर का ब्रेड असेल किंवा नसेल तर आपण आणू शकतो, कारण वीस एक रुपयालाच भेटतो तो. आणि आणल्यानंतर मी काय केलं, माझ्याकडे बटाट्याची भाजी होती, सकाळी टिफिनसाठी बनवली होती ती मी. ती बटाट्याची भाजी घेतली, ती मॅश केली मस्तपैकी बटाटा, म्हणजे जी भाजी होती ती, आणि ती लावून घेतली एका ब्रेडला. दुसऱ्या ब्रेडला लावला मी असा हा सॉस लावला गोड, जो आपला दुकानात अवेलेबल असतो, दहा किंवा वीस रुपयाला भेटून जातो सॉस. आणि मस्तपैकी एकमेकाला चिपकून दिले हे ब्रेड. नंतर ठेवले मी ते तव्यावर, गरम तव्यावर, आणि साईडने तेल दिलं सोडून. आपल्याकडे बटर असेल तर बटर लावू शकता किंवा आपण तेल टाकू शकतो. आणि हे मस्तपैकी क्रि क्रिस्पी आणि कडक झाले, त्याचे कट केले आणि असं सर्व केले, खायला खूप मजा आली. माझी जर का तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा.